तर नमस्कार शेतकरी मंडळी, मी शुभम आणि स्वागत करतो तुमचं SHUBHAM AGRO या आपल्या चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत आपल्या एका शिमला मिरचीच्या प्लॉटमध्ये. तर इथे बघणार आहोत आपण दोन मुद्दे. पहिला मुद्दा म्हणजे ज्याच्यामध्ये असेल की शिमला मिरचीमध्ये थ्रिप्स कंट्रोल कसा करायचा, एक्सपोनस, रोगरासटाप आणि सिमोडिस कशा पद्धतीनं कार्य करतं आणि थ्रिप्सला कंट्रोल कसा करतं हे आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. आणि दुसरा मुद्दा आहे व्हिडिओचा आपल्या की शिमला मिरचीमध्ये जास्त ॲव्हरेज तुम्ही कसं काढू शकताय, शेंड्यापर्यंत माल कसा लागू शकतोय. आपल्याला बऱ्याच शेतकऱ्यांचे एस एम एस आलेत, तसेच बऱ्याच शेतकऱ्यांचे कॉल आले की साहेब तुमच्या प्लॉटमध्ये सेटिंग खूप शेंड्यापर्यंत अगदी सेटिंग आहे, तर आम्ही कशा पद्धतीनं करू शकतोय ती सेटिंग. तर त्याच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्ही जर आजचा हा व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला शिमला मिरचीमधील थ्रिप्स तुम्ही शंभर टक्के कंट्रोल कसा होऊ शकतो हे तुम्ही आज शंभर टक्के समजून जाल. तर चला शेतकरी मंडळी, व्हिडिओ आजचा सुरू करूया. तर शेतकरी मित्रांनो, हा एक अशा पद्धतीचा प्लॉट आहे. हे तुम्ही बघू शकता, हे नेट हाऊसमध्ये प्लॉट आहे आणि एकदम कमी क्षेत्राचा प्लॉट आहे. हा आहे अर्ध्या एकरांचा प्लॉट. खूप चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये झाडं आहेत. इंडस अकरा ही व्हरायटी आहे याच्यामध्ये. तर जास्त सेटिंग जर तुम्हाला दाखवायची झाली याच्यामध्ये, जास्त म्हणण्यापेक्षा पूर्ण प्लॉटमध्ये सेटिंग आहे. तुम्हाला जर दाखवायची झाली तर हे बघू शकता तुम्ही, ही फांदी, ही झाडाची फांदी आहे आणि सेटिंग तुम्हाला बघायची असेल तर ही बघू शकता तुम्ही, फांदीच्या आतमधली सेटिंग ही आहे सेटिंग. इथे बघायचं झालं याच्यामध्ये बघू शकता, इथे आहे सेटिंग, इथे आहे, तसेच इथे बघू शकताय तुम्ही, इथे सुद्धा सेटिंग आहे. आणि तसेच अनेक ठिकाणी मी तुम्हाला जर दाखवायचं झालं या झाडामध्ये सुद्धा, आणि असं प्रत्येक झाडांमध्ये खूपच चांगल्या पद्धतीची सेटिंग झालेली आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आज सांगतो की अशा पद्धतीची सेटिंग तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये कसं करू शकताय. तसेच जर तुम्ही नवीन असाल तर हे शिमला मिरचीचं उत्पादन घेऊन तुम्ही कशा पद्धतीनं चांगले एक पैसे कमवू शकताय किंवा एक शेती क्षेत्रामध्ये नवीन थोडं काहीतरी ट्राय करून तुम्ही चांगल्या पद्धतीचं उत्पादन कसं घेऊ शकताय हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला थोडंसं सांगेन. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपले मुद्दे आजचे मी तुम्हाला सांगितले होते की आपण याच्यामध्ये बघणार आहे थ्रिप्स कंट्रोल कसा करायचा आणि या प्लॉटमध्ये केवढा माल आहे तुम्ही बघितला. तर अशा पद्धतीनं माल सेटिंग तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये कशी करू शकताय हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर चला तुम्हाला मी पहिली गोष्ट सांगतो की थ्रिप्स असतात काय. तर शिमला मिरचीमध्ये सगळ्यात मोठा जो प्रॉब्लेम आहे तो आहे थ्रिप्सचा. थ्रिप्स करतो काय थोडक्यात, तर थ्रिप्स काय करत असतो की थ्रिप्स म्हणजे छोटे किडे असतात, ज्या किड्यांचा कलर पिवळा असू शकतो, पांढरा असू शकतो आणि काळाही असू शकतो. ओके, तर हे करतात काय, तर शिमला मिरचीमध्ये जे शिमला मिरचीचं पान असतं किंवा शिमला मिरची असते, थोडक्यात मिरचीचं जे आपलं फळ असतं किंवा झाडाची काडी किंवा फळाचं देठ जे असतं त्याच्यावरती ते चाटून अन्न खातात थोडक्यात. ते चाटल्यानंतर काय होतं, त्याचे डाग पडलेले असतात. ते डाग आणि तसेच जर पानावरती त्यांनी चाटलं तर झाडांमध्ये ट्रेस निर्माण होतो आणि ट्रेस निर्माण झाल्यानंतर झाडं फळधारणा सुद्धा करू शकत नाही, कळी सेटिंग होत नाही, झाडांना बोकडा येणं हे पूर्ण लक्षणं दिसायला चालू होतात. तर याच्यासाठी उपाय काय? उपाय खूप काही आहेत, परंतु ते एका स्टेपमध्ये थ्रिप्सचं कंट्रोल होऊ शकत नाही. आजपर्यंत कोणत्याही कंपनीचं थ्रिप्ससाठी हंड्रेड पर्सेंट कव्हर करेल असं कोणतंही औषध तयार झालेलं नाही आणि अजून खूप प्रयत्न चालू आहेत पुढे, भविष्यामध्ये होईल ना होईल त्याचं माहीत नाही, परंतु सध्यापर्यंत तरी दोन हजार पंचवीसपर्यंत, आता पंचवीस संपलं, पंचवीसपर्यंत तरी याचं एक शंभर टक्के औषध असं कोणतंही बनलेलं नाही आहे. तर याच्यासाठी थोडे थोडे औषधं आपण शेड्यूल वाईज यूज करू शकतोय. जसं की सांगायचं झालं तर थ्रिप्स असू द्या किंवा इतर पांढरी माशी, याच्यासाठी सुरुवातीला तुम्ही साधा स्प्रे वापरला पाहिजे. कधी कोणताही हाय लेवलचा स्प्रे घेऊ नका. म्हणजे कसं एक्सपोनच चालतं थ्रिप्सवरती, मग तुम्ही सुरुवातीला एक्सपोनसचा स्प्रे घेतला पाहिजे असं आहे का? नाही. तर तुम्ही याच्यामध्ये काय केलं पाहिजे, सुरुवातीला एकदम साधे साधे स्प्रे घेतले पाहिजे, जेणेकरून रिझल्ट आपल्याला कंटिन्युअसली मिळत राहिले पाहिजे. तुम्ही जर सुरुवातीलाच एक्सपोनस घेतला आणि त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा हलका स्प्रे घेतला तर तुमचा थ्रिप्स कंट्रोल होणार नाही. याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, पहिलं काय करायचं आपण की बाबा एक साधा स्प्रे घ्यायचा. साधा कोणता घ्यायचा आहे, रोगर असाटापचा स्प्रे घ्या, रोगर आणि असाटापचा स्प्रे घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला एखादा थोडा वरचा स्प्रे घेऊ वाटला तर त्याच्यामध्ये तुम्ही काय घेऊ शकताय, सिमोडेसचा स्प्रे घ्या. सिमोडेस नंतर तुम्ही एक्सपोनस घ्या. सिमोडेस आणि एक्सपोनस हे दोन्ही औषधं कसे आहेत की हे दोन्ही एका रेंजमधले थोडक्यात, पण सिमोडेस मारल्यानंतर एक्सपोनस मारलं तर तुमच्या प्लॉटला रिझल्ट खूप छान पद्धतीने भेटतोय. तर याच्यामध्ये गॅप प्रत्येक स्प्रेमध्ये तीन दिवसाचा गॅप ठेवायचा आहे. एक्सपोनसमध्ये तुम्ही चार दिवसाचा गॅप ठेवायचा आहे, त्याच्यामुळे एक्सपोनस शेवटी घ्यायचं. एक्सपोनसचं कार्य कसं आहे, जास्त काळ चालणार आहे, झाडं थोडीशी ट्रेसमध्ये जातात, थ्रिप्सवरती पूर्ण कंट्रोल घेतं एक्सपोनस, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये गॅप थोडासा जास्त ठेवायचा आहे. आणि ह्या प्रत्येक स्प्रेच्या मधोमध एक स्प्रे टाकायचा असतो, तो असतो कॅल्शियम नायट्रेट किंवा कोणतंही टॉनिक. तर आता तुम्ही रोगर सेटअप टाकला, त्याच्यानंतर तुम्ही सिमोडेस टाकू शकताय, परंतु त्याच्यानंतर तुम्ही एखादं टॉनिक वापरायचं जेणेकरून झाडं पूर्ण ट्रेसमधून बाहेर आले पाहिजे, झाडांचं न्यूट्रिशन बॅलन्स झाला पाहिजे पूर्ण, आणि त्याच्यानंतर तुम्ही मारायचं एक्सपोनस, त्याच्यामध्ये तुम्हाला रिझल्ट हा शंभर टक्के मिळून जातो, जेणेकरून थ्रिप्स तुमचा कंट्रोल राहतो. आणि प्लॉटमध्ये शंभर टक्के थ्रिप्सचं कंट्रोल कधीच राहत नसतो, फक्त एक टेन पर्सेंट थ्रिप्स राहत असतो, दहा टक्के थ्रिप्स राहतो. त्या थ्रिप्स जर, जर पुढे पुढे प्रजनन होत राहिलं कंटिन्यू तर प्लॉटमध्ये थ्रिप्स हा वाढत जातो. त्याच्यापेक्षा तुम्हाला काय करायचं आहे, स्प्रे आठवड्यातून एखादा स्प्रे थ्रिप्सवरती शंभर टक्के घेतला पाहिजे. आठवड्यातून दोन स्प्रे कळी सेटिंगसाठी घ्या तुम्ही, एक स्प्रे बुरशीनाशकाचा घ्या आणि एक स्प्रे कीटकनाशकाचा ठेवा, जेणेकरून तुमचं पूर्णपणे नियोजन होऊन जाईल. आणि औषधं कशी वापरायची, थोडी एक चांगल्या पद्धतीची क्वालिटीची औषधं वापरा तुम्ही आणि स्टेप वाईज वापरा. जर तुम्हाला हे समजत नसेल तर आपलं शेड्यूल आहे, आपले शेड्यूल भेटतात हे तुम्हाला माहिती आहे, बऱ्याच शेतकऱ्यांनी वापरलेले असतील. आता जे व्हिडिओ बघणारे शेतकरी आहेत त्यांना अनुभवही आलेला असेल बऱ्याच शेतकऱ्यांना की आपल्या शेड्यूलच्या माध्यमातून त्यांनी बऱ्यापैकी मिरच्या सक्सेस केलेल्या आहेत. आता या मिरचीमध्ये सुद्धा आपलं शेड्यूल चाललेलं आहे, परंतु इथे आपण व्हिजिट करतोय त्याच्यामुळे थोडासा जास्त फरक आहे. परंतु ऑनलाईन व्हिजिट सुद्धा आपण करतोय, ऑनलाईन सुद्धा आपण शेड्यूल दिल्यानंतर एक महिन्याभरामध्ये व्हिजिट करतोय प्लॉटला, प्रत्येक प्लॉटला, जेणेकरून कसं शेतकऱ्यांची पूर्ण स्थिती समजू शकते प्लॉटची. त्याच्यामुळे तुम्ही आपलं शेड्यूल शंभर टक्के घ्या. शेड्यूल वाईज तुम्ही जर गेलात तर <clears throat> शंभर टक्के थ्रिप थ्रिप्सचं तुमचा कंट्रोल राहील. तसेच माल सेटिंगला वगैरे तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. मी म्हणत नाही फक्त तुम्ही आमचं शेड्यूल घ्या, तुम्ही कोणतंही मार्गदर्शन घ्या, परंतु स्टेप वाईज चला, जेणेकरून कसं होईल तुम्हाला जरा थोड्या पद्धतीनं आणि एक चांगल्या पद्धतीनं तुम्ही सक्सेस करू शकताय. तुम्ही जर पाठीमागे पुढे पाठीमागे पुढे करत राहिलात तर त्याच्यामध्ये तुम्हाला शिमला मिरचीमध्ये काही समजणार नाही आणि तुमचा प्लॉट हा शंभर टक्के फेल जाण्याच्या गतीवर जाईल. तर आता दुसरा मुद्दा आपला की ॲव्हरेज जास्त कसं निघेल. आता तुम्हाला मी थ्रिप्स सांगितला, थ्रिप्स नसेल तर प्लॉटमध्ये खूप चांगल्या पद्धतीची सेटिंग होते, सेटिंग चांगली, झाडं चांगली, झाडं तंदुरुस्त, त्याच्यामुळे तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही सेटिंगला, सेटिंग भरपूर होईल. आता या प्लॉटमध्ये थ्रिप्स नाही आहे त्याच्यामुळे एवढी सेटिंग आहे, शेंड्यापर्यंत सेटिंग आहे, झाडाच्या पूर्ण शेंड्यापर्यंत. आणि आपले प्रत्येक प्लॉट तुम्ही पाहिलेत, प्रत्येक प्लॉटमध्ये शेंड्यापर्यंत सेटिंग आहे आपल्या प्लॉटला. तर हे पण प्लॉट तुम्ही बघितला कशा पद्धतीनं सेटिंग आहे याच्यामध्ये आणि कसा प्लॉट एक चांगल्या पद्धतीनं डेव्हलप झालेला आहे. आता सेटिंगसाठी स्प्रे कोणते घ्यायचे तुम्हाला, तर तुम्हाला सांगतो जास्त सेटिंगसाठी कोणतंही शिमला मिरची प्रत्येक जण म्हणतं की हे खूप अवघड पीक आहे, परंतु जर तुम्ही सिस्टमॅटिक पद्धतीनं स्टेप वाईज करत असाल, प्रत्येक गोष्ट शेड्यूलनुसार करत असाल तर हा प्लॉट तुम्ही खूप इझिली सक्सेस करू शकताय, एकदम इझिली. परंतु याच्यामध्ये स्टेप वाईज पाहिजे, प्रत्येक तीन दिवसाला म्हटले की तीन दिवसाला स्प्रे पाहिजेच, असं सिस्टमॅटिक पाहिजे. तुम्ही ती तिसऱ्या दिवशीचा स्प्रे चौथ्या दिवशी करू शकत नाही, याच्यामध्ये तिसऱ्या दिवसाचा तिसऱ्या दिवशी स्प्रे घेतला पाहिजे, मटेरियलच्या टायमिंगमध्ये मटेरियल गेलं पाहिजे. जो कोणी तुमचा मार्गदर्शन असेल, मार्गदर्शक जो कोणी असेल, भले तो दुकानदार असू द्या, एखादा कन्सल्टंट असू द्या किंवा मी असू द्या, जर आपण ती माहिती सांगितलेली असेल तर ती तुम्ही टाइम टू टाइम वेळच्या वेळी केली पाहिजे, जेणेकरून तुमचा प्लॉट खूप चांगल्या पद्धतीने सक्सेस होऊ शकतो. आता याच्यामध्ये ॲव्हरेज किती निघतं मिरचीमध्ये, तर एकरी ॲव्हरेज निघतं सत्तर टनापर्यंत आपण काढले, सत्तर टनापर्यंत ॲव्हरेज निघतं, शंभर टक्के निघतं. जर तुमचा प्लॉट तुम्ही अशा पद्धतीने डेव्हलप करत असाल, आता तुम्ही पाठीमागे एक व्हिडिओ पाहिला असेल किंवा तुम्ही पाहिला नसेल तर तुम्ही जाऊन आपल्या चॅनलवरती पाहू शकताय. झाडांची हाईट माझ्यापेक्षाही जास्त, जवळजवळ सात साडेसात फुटाचे झाड झाले होते, त्याच्यामध्ये ॲव्हरेज भरपूर ॲव्हरेज निघतं. आता हे झाडं एवढे आहेत, फक्त माझ्या कमरेपर्यंत झाडं आहेत, परंतु या झाडांमध्ये सुद्धा ॲव्हरेज सध्या बघू शकताय तुम्ही, माल सेटिंग वगैरे पूर्ण शेंड्यापर्यंत लागलेली. आणि हे झाडं जर इथपर्यंत जाईपर्यंत किती माल लागेल याला, याच्यामध्ये किती ॲव्हरेज निघेल, भरपूर ॲव्हरेज निघतं. तुमचा माल वीस रुपये किलोने जाऊ द्या फक्त मार्केटला, वीस रुपये आजपर्यंतच्या रेकॉर्डमध्ये मिरची वीसच्या खाली कधीच आली नाही. जरी तुमचा माल वीस रुपये किलोने जरी गेला तरी पण तुमचे पैसे होऊन जातात, भरपूर पैसे होऊन जातात. तुम्हाला फक्त ॲव्हरेज काढायचा आहे, थ्रिप्स कंट्रोल ठेवायचा आहे प्लॉटमध्ये आणि चांगल्या पद्धतीनं माल सेटिंग वगैरे करायचे. तुम्हाला बाकी इतर माहितीसाठी हे नेट हाऊस वगैरे बाकीचं कसं बनवायचं आहे, हे बाकीची माहिती, शेड्यूल, भेसळ डोस, शेणखत वगैरे याच्यासाठी तुम्ही कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करू शकताय. तसेच आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, ग्रुपला ॲड होण्यासाठी तुम्ही मेसेज करा.
त्याच्यासाठी तुम्हाला तिथे हे ॲड केलं जाईल ग्रुपला सुद्धा. आणि जो काय आपले व्हिडिओ असतात आणि जे काही नवीन माहिती असते ती आपल्या ग्रुपवरती टाकली जाते, तर तिथेही तुम्ही येऊ शकताय शंभर टक्के. आणि बाकी क्षेत्रामध्ये म्हटलं तरी बाकी तरकारी पिकांमध्ये सुद्धा तुम्ही जाऊ शकताय, परंतु हे पीक परवडण्यासारखं आहे, हे शंभर टक्के शेतकऱ्यांनी केलं पाहिजे. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला नवीन प्लॉट करायचा असेल तर आपलं मार्गदर्शन तुम्हाला शंभर टक्के भेटेल. महाराष्ट्रातून तुम्ही कुठेही असू द्या, आपली कन्सल्टिंग तुम्हाला भेटेल, आपलं विजिटसुद्धा तुम्हाला नक्की भेटेल. तरी सुरुवातीच्या काळामध्ये कसं असतं, थोडे प्लॉट कमी असतात, त्या ठिकाणी आम्ही विजिट करू शकत नाही काही वेळा. परंतु जिथे जास्त प्लॉट आहेत किंवा एखादा जरी प्लॉट असला ना, लांब असू दे एखादा प्लॉट, आपण तिथे जातोय, परंतु एक ठराविक कालावधीनंतर प्लॉट थोडासा सक्सेस झाला, चांगल्यापैकी प्लॉटमध्ये माल वगैरे निघाला की त्याच्यानंतर आपण तिथे विजिट करतोय शंभर टक्के. सुरुवातीला सुद्धा आपण पूर्ण टचमध्ये राहतोय. तुम्ही मेसेज केल्यानंतर दुसऱ्या मिनिटाला आपल्या टीमकडून तुम्हाला रिप्लाय केला जातोय. तुम तुमची कोणती समस्या असू द्या, मी स्वतः वैयक्तिक समस्या बघतो तुमची आणि त्याच्यामध्ये मी पूर्ण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो. शेड्यूल स्वतः मी बनवतोय, त्याच्यामुळे तुम्ही कोणतेही टेन्शन घेऊ नका आणि शेड्यूल शंभर टक्के तुम्ही घ्या आणि शंभर टक्के आपण प्लॉट सक्सेस करू शकतोय. आजचा हा प्लॉट तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि पुन्हा एकदा म्हणतोय, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला शेतकरी मंडळी, भेटूया पुन्हा एकदा अशाच माहितीशीर व्हिडिओसोबत. धन्यवाद.